ज्यांची स्किन ही ऑइली आहे त्यांच्यासाठी उन्हाळा हा प्रचंड त्रासदायक असतो, कारण चेहरा सतत चिकट वाटतो, पिंपल्स येतात आणि त्वचा निस्तेज दिसायला लागते. त्वचेवर अतिरिक्त तेल जमा होऊन मुरुम आणि ब्लॅकहेड्स वाढतात. पण आता अजिबात काळजी करू नका. उन्हाळ्यात तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यावी याचबद्दल आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खास टिप्स, ज्या टिप्स तुम्ही फॉलो केल्यास तुमची त्वचा ही ऑइल फ्री तर राहीलच, पण तुम्हाला फ्रेश आणि हेल्दी स्किन सुद्धा मिळण्यास मदत होईल. सर्वात पहिलं म्हणजे क्लेन्झिंग is must. उन्हाळ्यात दिवसभर आपला चेहरा धूळ, घाम आणि तेलकट होतो, त्यामुळे दिवसातून किमान दोन ते तीन वेळा फेसवॉशने चेहरा धुवा. त्याहून तुम्ही जास्त वेळा चेहरा धुणं सुद्धा चांगलं नाहीये, त्यामुळे तुमची त्वचा ही रफ होऊ शकते. तेलकट त्वचेसाठी सॅलिसिलिक ॲसिड किंवा चारकोल असलेले फेसवॉश हे उत्तम असतात. हे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल आणि घाण साफ करून त्वचेला ताजंतवानं ठेवतात. दुसरं म्हणजे टोनरचा वापर करा. टोनर त्वचेतील ओपन पोर्स कमी करण्यास मदत करतो आणि तेलकटपणा नियंत्रित ठेवतो. गुलाबजल किंवा which hazel यासारखे नॅचरल टोनर वापरल्यास त्वचेचा पीएच बॅलन्स कायम राहतो आणि चेहरा फ्रेश दिसतो. तिसरं म्हणजे हलका आणि ऑइल फ्री मॉइश्चरायझर. बऱ्याच लोकांना असं वाटतं की तेलकट त्वचेला मॉइश्चरायझरची गरज नाहीये, पण हे चुकीचं आहे, कारण त्वचेला योग्य प्रमाणात हायड्रेशन मिळालं नाही तर ती अधिक तेलकट होऊ शकते. म्हणूनच जेल बेस किंवा वॉटर बेस मॉइश्चरायझर वापरा. Never skip sunscreen. सनस्क्रीनचा वापर हा अजिबात टाळू नका. उन्हाळ्यात तेलकट त्वचेसाठी मॅट फिनिश असलेला एस पी एफ थर्टी किंवा त्याहून अधिक असलेला ऑइल फ्री सनस्क्रीन वापरणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळे त्वचेला सन डॅमेजपासून संरक्षण मिळतं आणि अतिरिक्त तेलकटपणा हा टाळता येतो. यासोबतच कमी मेकअप करा. उन्हाळ्यात जितका हलका मेकअप करता येईल तितकं चांगलं आहे. हेवी फाउंडेशन लावणं टाळा आणि त्याऐवजी सनस्क्रीन लोशनचा वापर करा. नेक्स्ट म्हणजे योग्य डाएट फॉलो करा. फक्त बाहेरून काळजी घेऊन चालणार नाहीये, तर आतूनही त्वचेची काळजी घ्यावी लागेल. फळं, हिरव्या भाज्या आणि भरपूर पाणी प्या, यामुळे तुम्हाला नॅचरल ग्लो येईल. स्क्रबिंग आणि फेस मास्क. स्क्रबिंग एकदम महत्त्वाचं आहे, पण तेलकट त्वचेसाठी खूप कठीण स्क्रब्स टाळा. एक हलका आणि नैसर्गिक स्क्रब वापरा, ज्यामुळे तुमच्या त्वचेतून मृत पेशी बाहेर येतील आणि तेल कमी होईल. त्यासोबतच मड मास्क, मुलतानी माती किंवा ग्रीन टी मास्क लावल्यास सुद्धा त्वचा तेलमुक्त आणि ताजेतवाने राहण्यास मदत होते. तर हे असे फेस मास्क घरच्या घरी सोप्या पद्धतीनं कसे बनवायचे हे सुद्धा आपण बघूया. दोन चमचे मुलतानी माती, एक चमचा गुलाबजल एकत्र करून गुळगुळीत पेस्ट तयार करा. या पेस्टला तुमच्या चेहऱ्यावर एकसारखा लावा आणि पंधरा मिनिटं हा फेस पॅक तसाच ठेवा. पॅक पूर्णपणे ड्राय झाल्यावर गार पाण्याने चेहरा धुवून टाका. मुलतानी माती ही त्वचेतील अतिरिक्त तेल शोषून घेते आणि त्वचेचा पोत सुधारते, तर गुलाबजल त्वचेचा निखळपणा आणि ताजेपणा वाढवण्यास मदत करते. दुसरा म्हणजे ॲपल हनी फेस पॅक सुद्धा तुम्ही ट्राय करा. हा ऑइली स्किनसाठी परफेक्ट फेस मास्क म्हणून ओळखला जातो. मधामुळे स्किनला सॉफ्ट टेक्स्चर क्रिएट होऊन जातं, तर ॲपलमुळे स्किनला आवश्यक पोषण तत्व मिळतात. यासाठी एक ॲपल हाफ कट करून त्याची पेस्ट तयार करा.
एक ते दोन चमचे मध ॲड करा, तो चेहऱ्यावर अप्लाय करा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी हे धुवून टाका. वीकली दोन वेळा हे तुम्ही ट्राय करू शकता. ऑइली आणि चिपचिप स्किन असेल तर यातून तुम्हाला रिलीफ हा नक्की मिळेल. शिवाय रोज रात्री झोपताना चेहरा वॉश करून घ्या आणि कोणतंही क्रीम वगैरे न लावता फक्त गुलाब पाणी लावा. इतर कोणतंही स्किन केअर किंवा केमिकलयुक्त प्रोडक्ट लावायची तुम्हाला गरज भासणार नाहीये. तर उन्हाळ्यात तुमच्या तेलकट त्वचेपासून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर अशाच काही हेल्थ, फॅशन आणि ब्युटी रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी lokmat sakhiला नक्की फॉलो करा.